हाय फ्रेंड, बघा आमची पहिली आंघोळी कशी केली. बोर बंद पडली आमची, बिन पाण्याची झाली पहिली आंघोळी. तर आता मोटरचं जोडाजोडी चालू आहे. पाणी संपलं होतं, बंद पडली सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून. हा राडा आहे ही, म्हणजे गाळ वगैरे साचल्यामुळे ते पाईप वरी वडण्यात आलं आणि पाणी वरती आलं, त्याच्यामुळे ते पाणी येत नव्हतं. तर आता नीट केलेली आहे, आता नीट केली, आता पाणी येईल थोड्या वेळाने. फक्त आंघोळ्या आंघोळ्या केल्यात आम्ही सगळ्यांनी. सर्व ह्याच्या इथं 4 फॅमिली राहतात, फक्त आंघोळ्या आंघोळ्या केल्यात, बाकी काम सगळं राहिले, कपडे धुणं वगैरे भांडी. पण आमची आज पिऊ शाळेत नाही, गावाकडे गेली, सॉरी. आता आमची पिऊ नसल्यावर काय सण साजरा केल्यासारखं वाटतच नाही. तर मी आता एक रेसिपी बनवायला लागले, धपाटे बनवायला लागले आज. आणि बटाट्याची भाजी आणि दही. धपाटे लय दिवसापूर्वी खाऊ वाटत होते, चला म्हणलं बनवावंच. त्याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर, जिरी, मोहरी वगैरे सगळं टाकलं. तर मोबाईल पकडायला माझा कोणीही नाही, पिऊ तर गावाकडे गेली. लय हट्ट करत होती रात्री, व्हिडिओ पण शूट करण्यात नाही आलं. तर चला मी बनवते, बनवल्यावरच दाखवते. एक टेस्ट करण्यासाठी मी तशी तर बनवली, पण मीठच कमी पडले, टेस्ट तर करावं लागेल ना. तर नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी काय रेसिपी बनवली तुम्हाला दाखवते. तर धपाटे बनवले, खाऊ वाटत होते म्हणून, आणि बटाट्याची भाजी बनवली. याच्याबरोबर दही अति उत्कृष्ट लागते, पण मला दही खायचं नाही, आंबट आंबट लागते, खोकला लागायला त्रास कशाला. आता आमची पिऊ, सांगायचं असं आहे की पिऊ आमची गावाकडे गेलेली आहे दिवाळीनिमित्त. काल संध्याकाळी तिला खूप म्हणजे सांगितलं की पहिली आंघोळ करून जा, पप्पाला आंघोळ घालायला कोणी नाही. तर ऐकलंच नाही. 4-5 दिवस राहून येते म्हणजे चांगली. आणि अभ्यासच तर पुस्तक इथं सगळं ठेवून गेली, अभ्यास बी पाठीमागं राहिला, सगळंच पाठीमागं राहिलं म्हणायचं.
तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त झालेली आहे ही. मी टेस्ट करून बघते आता ही. बहिणीने पण थोडंसं खाल्लं आमच्या, चांगली झाली म्हणले. तिनं पण आली होती कामाला जाता जाता. बहिणीला काय सुट्टीच नाही आमच्या. बोर पण चालू झाली आमची, आता पाणी आलेलं आहे. धुणं, भांडी, कपडे वगैरे सगळं करून घेते मी. मस्त झाली.